एकतीस मार्चपर्यंत मोठ्या थकबाकीदारांवर कारवाई करावी. आवश्यकता वाटल्यास मोठ्या थकबाकीदारांच्या मिळकती सील कराव्यात. पाणी बिलं थकीत असणाऱ्यांची नळ कनेक्शन खंडित करावीत. तसंच शासकीय कार्यालयांची वसुली करावी, अशा सूचना प्रशासक के मंजुलक्ष्मी यांनी संबंधित अधिकाऱ्यांना दिल्या होत्या. त्यानुसार पाणी पुरवठा आणि घरफाळा विभागानं वसुली मोहीम तीव्र केली आहे. आज सीपीआरकडून पाणीपट्टी आणि घरफाळ्यापोटी बारा कोटी एकसष्ट लाख चाळीस हजार रुपयांची वसुली झाली, तर जिल्हा परिषदेकडून पाणीपट्टी पोटी एक लाख आठ हजार रुपये वसूल झाले.
आर्थिक वर्ष एकतीस मार्चला संपतंय, तरीही Kolhapur शहरातील घरफाळा, पाणीपट्टी, परवाना विभागाची थकबाकी मोठ्या प्रमाणात आहे. सर्व विभागाच्या खाते प्रमुखांनी तीन दिवस कर्मचाऱ्यांसह उपस्थित राहून वसुली संदर्भात ठोस भूमिका घ्यावी, घरफाळा आणि पाणीपट्टी थकबाकीदारांची भेट घेऊन वसुली करावी, अशा सूचना प्रशासकांनी दिल्या होत्या. शासकीय कार्यालयांची घरफाळा आणि पाणीपट्टीची थकबाकी मोठ्या प्रमाणात आहे, त्यामुळे या कार्यालयांच्या वसुलीकडे लक्ष द्यावं असंही सुचवलं होतं. त्यानुसार सीपीआरकडील पाणीपट्टी थकबाकी सात कोटी सहा लाख सेहेचाळीस हजार आणि पाच कोटी चोपन्न लाख चौऱ्याण्णव हजार रुपयांचा घरफाळा आज जमा झाला. सीपीआरची थकबाकी मोठी असल्यानं प्रशासक के मंजुलक्ष्मी यांनी मंत्रालयात पाठपुरावा केला होता. शिवाय वैद्यकीय शिक्षण मंत्री हसन मुश्रीफ यांनीही सीपीआरची थकबाकी भरण्याबाबत दोन महिन्यांपूर्वी वैद्यकीय शिक्षण विभागाकडे पाठपुरावा केला होता. त्याचं फलित म्हणून आज सीपीआरनं बारा कोटी एकसष्ट लाख चाळीस हजार रुपयांचा धनादेश महापालिकेकडे सुपूर्द केला. तसंच Kolhapur जिल्हा परिषदेची एक लाख आठ हजार रुपये पाणीपट्टी जमा झाली आहे. घरफाळा पाणीपट्टी वसुलीसाठी महापालिकेची सर्व सुविधा केंद्र एकतीस मार्चपर्यंत सकाळी नऊ ते रात्री अकरा या वेळेत सुरू राहणार आहेत. त्याचा लाभ घेण्याचं आवाहन महापालिकेच्या वतीनं करण्यात आलंय.